नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मराठी recipe vlog Meenakshi या चॅनलमध्ये. तर चला, आज तुमच्याकडे जर कधी भाजीला काही नसेल आणि घरात टॅमॅटो असतील तर अशी मस्त अशी भाजी तयार तुम्ही करू शकता. इथे मी 5 टॅमॅटो घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर 3 कांदे घेतलेले आहेत, मोठ्या साईजचे कांदे आहेत, जर छोटे असेल तर जास्त प्रमाणात घ्या, कांदा जास्त घातला ना तर छान लागते भाजी. तर इथे तेल गरम केलं की त्याच्यामध्ये जिरे, मोहरी काय असतील ते मसाले आपण घातलेले आहेत, म्हणजे जिरे, मोहरी, हिंग वगैरे घातलं. त्यानंतर कांदा घातला आणि परतायला घेतलेला आहे. त्यानंतर थोडासा परतला की मीठ म्हणजे पटकन असा भाजला जातो कांदा. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही, मी शेंगदाणे आणि लसूण याचं थोडंसं बारीक हे करून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता कांदाही आपला छान भाजलेला आहे पाहू शकता आणि टोमॅटो पण चिरून झालेले आहेत. आता कांदा भाजला की मी त्याच्यामध्ये हळद, बाकी राहिलेले मसाले घालूयात. तर जे तुम्ही भाजीला तिखट वापरता, कांदा लसूण मसाला किंवा कोणतं तुमचं तिखट असेल ते तुम्ही घालू शकता. आणि त्यानंतर थोडेसे बाकीचे मसाले घाला, गरम मसाला वगैरे घालू शकता. आता पाहू शकता मिक्स करून झालं की मी इथे जे टोमॅटो घेतले होते ते एका जाळीच्या भांड्यात घेतली, धुवून घेतली, म्हणजे ह्याच्यातलं बी निघून गेले. कारण कधी कधी ना असं म्हणजे बी ह्याच्यामधले चांगले नसतात, म्हणजे शक्यतो जास्त बी खाऊ नयेत म्हणजे ह्याच्यातले टोमॅटोमधले. तरी ते जास्त टोमॅटो असल्यामुळे मी काय केलं, ते जाळीच्या भांड्यामध्ये धुवून घेतलं की सगळे बी त्याचे ड्रेन झाले, म्हणजे जाळीच्या भांड्यातून निघून गेले. तर काय होतं, ते बी जर ह्याच्यामध्ये गेले तर आंबट पण लागते जास्त आणि ते आपल्यासाठी म्हणजे नाही का, मी ऐकलेलं आहे की जास्त टोमॅटोचे बी चांगले नसतात. तर बी काढून बाकी तुम्ही म्हणजे नाही का टोमॅटो खाऊ शकता किंवा कोणाला आवडत असेल तर तुम्ही तसंही खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर इथे मी टोमॅटो घातलेला आहे आणि छान परतून घेतलं, मिक्स करून घेतलं. गॅस फ्लेम फुल केलेलं आहे. आणि त्यानंतर मी जे शेंगदाणे आणि लसूण याचं थोडंसं हे केलं होतं, म्हणजे पावडर केली होती. शेंगदाणे भाजून घेतले आणि भरपूर असं लसूण घातला आणि तर इथे घातलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही 3 ते 4 चमचे घातलेले आहे, त्याच्यामुळे खूप छान चव येते आणि आपली मस्त अशी भाजी ते पाहू शकता तुम्ही दिसायला लागलेली आहे. आणि आता मी झाकण ठेवलं आहे त्याच्यावरती, परत गॅस फ्लेम कमी करायची, थोडंसं 2-3 मिनटं ठेवायचं, मधून मधून हा झाकण काढून हे मिक्स करून घ्यायचं. तर पाहू शकता पाणी सुटलेलं आहे थोडंसं, म्हणजे टोमॅटोचं पाणी आहे ना ते थोडं, तर ह्याच्यामध्ये गरज लागली तर तुम्ही पाणी घाला अर्धी वाटी आणि परत एकदा झाकून ठेवायचं. पाहू शकता मी इथे थोडंसं पाणी पण घातलेलं आहे. आणि इथे मी मस्त अशी म्हणजे नाही का टेस्ट येण्यासाठी थोडीशी साखर घालायची, म्हणजे आपल्याला छान अशी चटणी लागते ही टोमॅटोची. तर पाहू शकता थोडंसं पाणी घालायचं अर्धी वाटी आणि परत एकदा झाकून ठेवायचं आणि आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता. इथे मी भाकरी केलेली आहे. तर पाहू शकता गॅस फ्लेम कमी करायची आणि परत एकदा झाकण ठेवायचं आणि जास्तीत जास्त 10 ते 10 मिनटात आपली भाजी तयार होते, 10 ते 15 मिनटं लागतात. इथे मी भाकरी केलेली आहे, पाहू शकता तुम्ही, बाजरीची भाकरी आहे, बाजरी आणि नाचणी मिक्स केलेली आहे आणि मस्त असं भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता, एकदम टेस्टी. पटकन तुम्हाला भाजी बनवता येईल. आणि कधी जर एका दिवशी भाजीला काही नसेल आणि आता जायचा भाजी आणायला कंटाळा आला असेल तर घरात टोमॅटो असेल तर नक्की ट्राय करून पहा.
आणि पाहू शकता वरून कोथिंबीर घाला आणि मस्त अशी भाताबरोबर पण छान लागते आणि चपाती भाकरीबरोबर मस्त अशी भाजी लागते. नक्की करून पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, मस्त खा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी आता प्लेटमध्ये एका भाजी काढून घेतलेली आहे. एकदम मस्त टेस्टी अशी भाजी लागते ही, नक्की करून पहा. चला बाय.